नमस्कार, मी सौ सविता एकनाथ बगाटे, जिल्हा परिषद सदस्य, केंदूर पाबळ गट, पुणे. खऱ्या अर्थाने आज आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी एक सुसज्ज असणारे गणपती मंदिर, या मंदिराचा परिसर सुधारण्यासाठी साहेबांनी या ठिकाणी 10 लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. नंतर आमच्याकडं सायंबा मंदिर आमचं ग्रामदैवत आहे, त्या मंदिरासाठी जाण्यासाठी एक रस्ता या ठिकाणी दिलेला आहे.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी
थिटेवाडीचे एक राजीव गांधी म्हणून एक तळ आहे, त्या तळासाठी सुद्धा निधी दिलेला आहे. या वाडीमध्ये साहेबांनी अनेक कामं या ठिकाणी केलेली आहेत आणि केंदूर गाव असेल, केंदूर गावच्या अनेक वाड्या वस्त्या आहेत.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी
आज त्यांचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने साहेबांच्या हातून भूमिपूजनचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी साहेब एक 10 ते 15 मिनिटात या ठिकाणी येणार आहे.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
धन्यवाद.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली, शिक्षणास रुजवणी, उद्योगास फुलवणी, कष्टाने घामाने पायवाट शिंपली.
त्याच्यावरती काही कामं पूर्ण सुद्धा झालेली आहेत. आणि आज गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं इथं आलो. तुम्हाला माहिती आहे की काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुका पुढच्या 30-40 दिवसामध्ये या पूर्ण होतील आणि त्यावेळेला परत एकदा आपल्याला आपला आमदार आपल्या मतदारसंघातून निवडून पाठवायचा. तुम्ही आमदार पाठवला की तिकडे मुंबईला गेल्यावर आमदाराचा नामदार आपोआप होतो.
आणि ती जी ताकद मिळते त्या ताकदीचा उपयोग आपल्या भागातल्या आपल्या लोकांच्यासाठी करता येतो आणि आपल्याही समाजात काही ना काहीतरी कामं राहतातच. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला कांद्याच्या भावाचा प्रश्न होता. आज कांदा 400-450 रुपये जरी असला तरी शेतकऱ्यांना वाटतं अजून त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. लाडकी बहीण इकडे आली की नाही आली? कोणा कोणाला मिळालं हातवर करा बरं.
ते आम्हाला नाही मिळालं.
तुम्हाला नाही मिळालं?
नाही, काय तर.
ठीक आहे, सरपंचांनी यादी करावी ज्यांचे राहिले त्यांच्यासाठी आपण प्रयत्न करू. पण दर महिन्याला 1500 रुपये द्यायचा निर्णय सरकारने घेतला आणि त्याचबरोबर दुसरा एक महत्वाचा निर्णय घेतला की ज्या घरात मुलगी आहे त्या मुलीचं शिक्षण, संपूर्ण शिक्षण ग्रॅज्युएशन पर्यंत.